आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या इलेक्शनच्यासाठी आपण प्रचारार्थ मागे एकदा आपण रुपालीताईंना जिल्हा परिषदेत पाठवलं होतं आणि एक नवीन तरुण मुलगा, स्वकष्टाने चार पैसे कमवणारा मुलगा श्री तांबे, हे दोन उमेदवार आम्ही तुमच्या समोर आणलेले आहेत. एका बाजूला अनुभव आहे, जिल्हा परिषद कशी चालवायची, कशी काय चालते हे रुपालीताईंना आठवत असेल. दुसऱ्या बाजूला कष्ट करण्यासाठी, लोकांशी संपर्क साधण्यासाठी. ऐकू येते का रे बाबांनो? नको आवाज नको, मी येईल परत. आज चार शब्द मी तुम्हाला सांगून जाणार. तुमचेच गावकरी आत्ता बोलले नितीनराव की कांबळेश्वराला कांबळेश्वरला मतदान नेहमी आपल्याला कमी पडतं. कांबळेश्वर एकवटलं होतं ते पंच्याण्णव साली बाकी एकवटलं होतं पूर्ण. त्याच्यानंतर काय जे राजकारण या गावात होत गेलं, पिसे साहेब असंही म्हणले की न मागता मिळालं, कदाचित न मागता मिळालं म्हणून तुम्हाला त्याची किंमत नसेल. मला स्वतःला एक आठवतंय की मी एकदा भिवाईच्या यात्रेला आलो, तिथे एकंदरीत परिस्थिती मी जी बघितली शंकरराव, मला आजही आठवतंय की प्रचंड गर्दी, वेडीवाकडी गर्दी, शुद्धीवर नसलेले लोक, सगळे सगळं आठवतंय मला. एवढीशी बारकीशी वाट. आणि तुमच्या समाजाचं खरं फार मोठं दैवत आहे तुळदेव आणि भिवाई, हे आपल्या तालुक्यात आहे, हे नशीब समजा. आज एवढं सगळं केल्यानंतर कांबळेश्वरवर सगळं पार्किंग, अमुक तमुक, हे दर्जा वगैरे सगळं आता जुनं झालं. तरुण पिढीला त्यातलं काहीच आठवणार नाही. आणि तरुण पिढीचं असं होतंय की त्यांनी आता एक गृहीत बघितलं, तुझी पुढची पिढी असेल त्यांना टाकीचं काय महत्व, तुझ्या पुढच्या पिढीला या ग्रामपंचायतीचं आणि ह्याचं आणि त्याचं आणि हे खाली बसलंय त्याचं काय महत्व, त्याचं सगळं तसंच होतं. ही वस्तुस्थिती आहे की जेव्हा नव्हतं ती पिढीच मला दिसत नाही, कमी झाली. माझ्याबरोबर काम केलेली माणसं, तेव्हा तरुण असलेली माणसं आता नाही, ते तुमच्यासाठी केलेलं आहे सगळं. आणि ही इलेक्शन जी लढायला लागलेली आहे, की तुम्हाला हे टिकवण्यासाठी गाव पातळीवरनं, तालुका पातळीवरनं आणि राज्य पातळीवरनं आपल्याला जो निधी लागतो हा ते उकडून काढायला त्यांना वेळ लागणार नाही. ही माणसं परत तुमच्या गावाकडे येणार नाहीत. मी फार पूर्वीपासून एकोणीशे पंच्याऐंशी पासून करत, तुम्हाला कोणालाच आठवत नसेल, सरकारच्या वस्तीवर काय नाव त्यांचं इथे, बापूराव, बरोबर, बापूरावच्या घरातला आहे का कोण? तेव्हापासून मी इथे चाळीस वर्ष आहे गाव गावाशी एकदा मत मागायला आलो आणि भांडून गेलो होतो शंकरराव, तुम्हाला माहित नाही. इतकं या गावाच्या बद्दल सरळ म्हणलं ते याच्यात मत नाही तर नका देऊ, हे मीच बोलून गेलो. आणि बरं विषय साहेब म्हणले की नोकऱ्या दिल्या, हे दिलं, ते दिलं. आता गावानेच मला सांगावं अजून काय द्यावा, ताजमहाल बांधून देऊ का? अहो किंमतच करायची नसली. आणि तुमच्या गावात मी आपलं तुम्हाला स्पष्ट सांगतो, मला जे दिसतं ते राजकारण राहतंय बाजूला, याची किंमत वाढेल म्हणून मतपेटी मायनस करा, हे जोपर्यंत धंदा आहे तोपर्यंत गाव कधी सुधरेल असं मला वाटतं. तुम्ही फक्त लक्षात ठेवा, हे काय फक्त तुमच्या गावात आहे असं काही नाही, बऱ्याच ठिकाणी हे चाललेलं जातं. आज भिवाईच्या आशीर्वादाने आणि आपल्या आशीर्वादाने मला एक शब्द द्या, काही झालं तरी कांबळेश्वर मी आम्ही बहुमतात आणून देतो. याच शब्द माझी सभा संपली. कारण
हात वर करून सांगा सगळ्यांनी.
सांगितलंच हे बघा, मी शब्दाला पक्का आहे, पण तुम्ही न मागितलेलं तुम्हाला दिलेलं आहे आणि आज मी तुम्हाला मागतोय की मतदान करा. माझी आता या वयात निराशा करू नका. बाकीचं तिकडं काय होईल ते होऊन द्या. दोन इलेक्शन हरलो म्हणून बोलणारी लोक, त्यांना मी आजच ठणकावून सुरवडीच्या सभेत सांगून आलोय शंकरराव, की तुम्ही कितीही काय बोला, दोन चुटपुटीची लढाई एवढ्याशा मताने हरलेले आहेत. आमचा ताबा, आमचा बेस, आमच्यावर असलेलं प्रेम आणि आमच्यावर असलेला विश्वास हा लोकांचा कमी झालेला नाही. फक्त रात्रीचे दोन दिवस, शेवटचे रात्रीचे दोन दिवस सांभाळा. त्या दोन रात्री सांभाळले की सगळं होते. त्या सगळ्या घोटाळा होतोय, हा चिटपाय घोटाळा, दुसरं काय नाव नाही. आज चिटपाय घोटाळा जोपर्यंत थांबत नाहीये तोपर्यंत तालुक्याला सुख लागणार नाही. पैसे पुढारी खातात, पैसे अमुक खातात, पैसे कमी खातात.
या लोकांचा धंदा असा सुरू झाला आहे की मतदारालाच पैसे खायला शिकवलं की विकास करायचं कारण काय राहत? कशाला हे बांधायचे, कशाला ते बांधायचे, कशाला हे बांधायचे. आताच मला तुकाराम मुलगा सांगत होता ते पाणी खराब झालंय, काही इलेक्शन म्हणजे मला सांग काय कशाचं पाणी या पाण्याचं होतंय ते बघू आपण. आपणही आता सत्तेत आलेलो, आता ती एकटी सत्तेत नाहीये. पोलीस चौकीची भीती सोडून द्या. एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहेत. आज सगळ्यात घाणेरडेपणा मी त्या क्लिपमध्ये ऐकलं असेल तर या तालुक्याचे राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळाचे तालुका अध्यक्ष म्हणाले की अजितदादांनी उभं केलेलं घड्याळ अजितदादांना घड्याळ उभं करायला सांगणारा मीच होतो. ते बाळ तेव्हा चालले होते बारामती. हे असली घाणेरडी राजकारण. हा नेता होता आपला, ठीक आहे, नाही जमलं आपलं राजकीय मत झाले, परंतु शेवटपर्यंत अजितदादांच्या बद्दल आम्हाला आदर. दुसरे म्हणाले की त्यांच्या मंडळींना काय तिथं उपमुख्यमंत्रीपद, त्यांना ते कळत नाही की गटनेता कशाचा असतो, गटनेता विधानसभेचा असतो. आता शिक्षण आणि थोडंसं डोकं त्याचा अभाव होता असं दिसायला लागलं. मराठीत बोलता येत नाही, तेच मराठी आजकाल मला हिंदी नीट ऐकायला येते. काय या माणसाच्या बद्दल, अहो गेलेल्या माणसाच्यावर तरी राजकारण करू नका. कशाचं काय घेऊन बसले? हे आठ टक्केचा सावकार आमचा तालुका तुझ्या हातात मिळेल असं जर वाटत असेल त्याला तर फार चुकीची समजूत. जास्त मलाही बोलायला लावू नका, कारण मला ते एक वेळ ज्यांनी घेतलंच नाही आमच्याकडनं काही, अशी लोक माझ्याबद्दल बोलले तर मला राग येतो. ते लोकशाहीत त्यांचे अधिकार आहे. आमच्याकडनं घेत यायचं आणि आमच्यावर टांगा उलट्या करायच्या. अरे हे काही जमणारं काम मला नाही. संजू बाबा सहन करू शकतो, माझ्या बापाचे होणार नाही. तेव्हा मी तुमच्या आश्वासनावर भरोसा देऊन कुठल्या तरी तानाजीच्या नादानी गाव बिघडवू नका, माझी विनंती आहे. आणि महिलांना तर जास्त विनंती आहे, सध्या तुमचे चांगले दिवस आले. अहो लाडक्या बहिणी, हे एकनाथरावनेच काढलेलं पिल्लू आहे, हे खरा भाऊ एकनाथराव आहे आणि म्हणतायत आम्ही केलं. तर पक्ष पातळीवर मी काय बोलणार नाही. एम I D सीवर मला बोलायचं तेव्हा मी उद्या सकाळी शक्ती साहेब तुमच्या सर्व मित्रांना सांगा की उद्या सकाळी अकरा वाजता आज जे सन्माननीय मार्गदर्शक माजी खासदार नाईक निंबाळकर, ज्येष्ठ नेते ज्यांनी कारखान्याचं दिवे लावलं ते प्रल्हाद पाटील साहेब आणि शिवराजे खर्डेकर आणि एका वर्षातच पंधराशे वर्षाचा विकास निधी आणणारे सध्याचे आमदार यांनी जे काही आकड्याचे तारे तोडले, मी आज इलेक्शनमध्ये जास्त बोलणार नव्हतो, विकासावर बोलणार होतो, आपल्या गोष्टीवर बोलणार होतो, आपल्या उमेदवारावर बोलणार होतो, पण सुरुवात तुम्ही केली आहे. तुम्हाला राग यायचं कारण काय होतं? ते मंत्री आम्ही त्यांच्या पक्षात आहे का नाही आम्हालाच माहित नाही, आम्ही सध्या कुठल्या पक्षात. तर हे तर मंडळी सगळे काय म्हणायचं याला, हे काय असेल जास्त मी काही बोलणार नाही, कारण हे थंडीचे दिवस आहे, नदी काठ आहे, तेव्हा आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद परत एकदा गृहीत धरतो आणि आपल्या दोन्ही उमेदवारांना गटात आणि गणात आपण चांगल्या मताने निवडून देण्याची प्रतिज्ञा करू आणि करावी अशी विनंती करून रजा घेतो. धन्यवाद.